नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नर्मदे हर. सकाळचे किती वाजले? आपलं गाड्याला सापडा नाही, बऱ्याच वेळा झालाय, म्हणजे नाही का 5:51 झाले. इकडं गण लावायचं नियोजन आहे. महादेव.
चहा बिया प्यायला नाही?
चहा प्यायचा आहे ना, चहा पित नाही मी.
तू दूध करू का?
नको नको. इथं यांचं चहा चालू आहे. तंबूतून सगळेजण बाहेर आलेत, अजून माणसांचा आवरत आहे. इकडं रथापाशी दर्शनासाठी गर्दी. रोजची सकाळी अशीच असते, पण आज आहे ना काय झालंय का टँकरमध्ये पाणी संपलं होतं, त्याच्यामुळे आंघोळीची लय तारमळ झाली सगळ्यांचीच. आंघोळ झाली का? इकडं आंघोळ्या चालू आहेत. इकडं बी तंबू पूर्ण मोकळा झालाय.
मला नाही लागत. मला माहिती, तू जास्त बोलू नका, मला चहा पी भेटेल आणि टेन्शन द्यायचं नाही.
नाही, टेन्शन नाही.
काय झालं काय?
ए यार, यांनी लावलं की असं असं काही मला नको आहे बाबा, काही लावू.
हा, टेन्शन ना घेऊ तुम्ही.
नाही टेन्शन तसं.
घेत नाही आम्ही, घेत नाही.
हा का?
फुकून पिऊ.
असं काढायची का?
काय आलं?
चहा वाढ आहे माणसाने चाल काही लगालाच काही वेगळंच पाहिजे.
कार बाबा.
जय हरी. विनेकरी तयार झाली तिकडे.
हा.
चहा प्यायला घेतो का भाऊ?
ते ना मग त्याला काय होतंय?
नको, लय दाट.
जय हरी.
जरी खडे मांडले, मोठी ट्रक आहे ना तिथं.
काय म्हणल्या?
अहो.
जय हरी.
करून जय हरी माऊली.
तुम्ही कधी आल्या?
दुसऱ्या दिवशी.
हा ना.
चहा.
झालं कच झालाय?
चहा पितो मी. एकदम.
भारी ना?
हा, एकदम भारी, एकदम भारी.
चहा न घेणार काय?
चहा न घेणार बिस्किट आहे काय, साखर आहे काय?
नाही नाही, साखर नाही.
टँकर टँकर भरला का?
टँकर भरायचं काम चालू आहे ना.
तुम्ही पहिले तुम्ही सांगायचं.
काय विचारतोय, उलट होतोय तू.
तरी अशी सकाळ सकाळ लगबग असती. याच्यानंतर आरती होणार आणि मग प्रस्थान होत असतंय. आणि पुढं काय अंतर गेलं का परत एखाद्या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबवलं जातं. मग दुपारचा मुक्काम. आज दुपारचं मुक्काम, ती दुपारचं कुठं आहे आपलं ठेप आजचं?
इथे काय नाव ते का का कोणती तरी वस्ती कारखान्या कारखाना.
कंधार का? संध्याकाळी कारखाना आहे ना दुपारी?
हा. हा, पण कोण नाही.
दुपारी कुठं आहे?
हजारीवाडी.
हजारेवाडी. तर आजचा दुपारी आपण हजारेवाडीला थांबणार आहे. तर चला आपण अगोदर एकदा दर्शन घेऊन येऊ.
मला काय होतंय म्हणजे
तिकडे फोटो काढायला चाललेलं आहे.
माऊली आली.
चालेल का? आमचा नंबर लागेल ना?
हा, लागन ना.
आज नंबर लावून मग का?
हा. अरे चहा पिताय होय? तिकडून आलो. हा ठीक आहे.
तिथं माझं तिथं माझं.
मोबाईल गॅस मला काय
Sandip Kale दोन टिपके लावा ना. हो देवा लावा. रामकृष्ण हरी.
राम राम सरपंच.
राम राम राम. चहा घ्या घेतला.
सगळं रेडी.
दुकान बंद होतं म्हणून इकडे चहा पित आलो.
लागलं का आता?
काय आता दोघ जण आहेत, आता काय होतं?
इकडं आज एक जण आणखी आलेत गन लावायला. झालं चहा पिऊन?
नाही ना.
तुम्ही चहा घ्या. कुठे जात नाहीत गंधावली.
इकडं पूजा मांडली. आबा झालं गोळा करून सगळं? गोळा करून झालं सगळं?
आता काय राहिले?
हे चार्जिंग करायसाठी बोर्ड येतं. इकडे यांचं सुरू झालं तंबू सोडायला. इकडचा तंबू काढाय.
आपल्या
झोप झाली का?
जय हरी. हा, ते भजन कसं काय झालं?
भजन एक नंबर. पहिलीच वेळ होती पण असं भजन एक नंबर झालं.
अरे ना.
हा.
जय हरी, रामकृष्ण हरी. तर एकंदरीत ही सकाळ अशी असते. प्रत्येकाची वेगळी वेगळी लगबग असते निघण्यासाठी. वेळेत निघायचं असतं, वेळेत पोहोचायचं असतं आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायचं असतं. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. नर्मदे हर, रामकृष्ण हरिमाऊली.